Bhoomiputra News, वास्तव बातमी. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी निर्णायक लढा उभारणारे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा जीवनपट उलगडून दाखवणारा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट प्रदर्शनाच्या वाटेवर आहे. अजय गोगावले यांच्या आवाजात स्वरबद्ध झालेले उधळेन मी हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आल्यानंतर आता दुसरं गाणं प्रदर्शित करण्यात आलंय. वचनाची राखतो आब हा मर्द मावळा शिवरायांचा वाघ हे धडकेबाज गाणं लॉन्च करण्यात आलंय. दिव्या कुमार यांच्या दमदार आवाजात हे गीत स्वरबद्ध करण्यात आलंय. मर्द मावळे या गाण्याला वीरश्री चेतवणारे शब्द, ताल धरायला लावणारं संगीत, भारदस्त आवाज लाभलाय. दिव्या कुमार यांनी हे गाणं गायलं आहे. मंगेश कांगणे यांनी लिहिलेल्या या गीताला चिनार महेश यांनी संगीतबद्ध केलंय. मनोज जरांगे पाटील यांच्यावर मराठा समाजानं केलेलं अफाट प्रेम, आरक्षणासाठी राज्यभर फिरताना त्यांना मिळालेला तुफान प्रतिसाद, त्यांच्या सभांना झालेली गर्दी या गाण्यात दाखवण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या रांगड्या व्यक्तिमत्वासारखंच मर्द मावळा हे गाणंही रांगडेपण दर्शवणारं असल्याचं दिग्दर्शक शिवाजी दोलताडे यांनी सांगितलंय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील चित्रपटातून समाजासाठी लढणाऱ्या एका कार्यकर्त्याचा प्रेरणादायी प्रवास उलगडणार आहे. येत्या सव्वीस एप्रिल रोजी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.